जगापासून लपून करा या अकरा गोष्टी. आनंदाचे क्षण नेहमी शांततेतच साजरे करा. काही खरेदी करायची असल्यास गाजावाजा न करता खरेदी करा. झालेले नुकसान कधीही कुणा सांगू नका. आवडीच्या लोकांसोबत जीवन जगायला शिका. घरातील गोष्टी इतर कुणासोबतही शेअर करू नका. लोकांपासून तुमचा पैसा आणि संपत्ती शक्य तितकं गोपनीयच ठेवा. कुणाशीही prem त्याला न सांगताच करावे. चार चौघात कुणी तुमचा अपमान करीत असेल तर त्याचा प्रतिकार नक्कीच करा. मनातील गोष्टी जगजाहीर कधीच करू नका. तुमच्या गुरुकडून घेतलेला गुरुमंत्र कुणाला सांगू नका आणि विनाकारण वय विचारत असेल तर कधीही सांगू नका. आयुष्य जगताना उपयोगी पडणाऱ्या अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा.